बघा, आपल्या घरातील पुरुष हा आपल्या घराचा कर्ता पुरुष असतो आणि आपल्या घरातील या कर्त्या पुरुषाला प्रत्येक गोष्टीत यश मिळावं असं प्रत्येक पत्नीला, प्रत्येक महिलेला वाटत असतं. माझे पती जे काम करतात त्या कामात त्याला यश मिळावं, जे काही त्यांनी हातात घेतलेलं आहे ते काम पूर्ण व्हावं, प्रत्येक क्षेत्रात त्यांची प्रगती व्हावी आणि प्रत्येक क्षेत्रात त्यांना यशाची प्राप्ती व्हावी असं तुम्हाला मला सगळ्यांना वाटत असतं. त्याच्यासाठी आपण असंख्य प्रयत्नही करतो, पण बऱ्याच वेळा याचं उलट होतं. मेहनत करूनही, कष्ट करूनही नशीब साथ देत नसतं आणि जेव्हा नशीब साथ देत नसतं तेव्हा आयुष्यामध्ये घेतलेलं प्रत्येक काम जे आहे ते असफल ठरत असतं. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी त्या सगळ्या महिलांसाठी एक अत्यंत प्रभावी सेवा घेऊन आलेली आहे, ज्यांनाही असं वाटत आहे की माझ्या पतीची प्रगती व्हावी, त्याने जे काम हातात घेतलेलं आहे त्या कामात त्याला यश मिळावं, प्रत्येक क्षेत्रात त्याला भरभरून यश मिळावं, जे ज्या ठिकाणी तो हात घालेल, एक म्हण आहे ना की ज्या ठिकाणी हात घालेल तिथून पाणी काढेल, असं जर तुम्हाला तुमच्या पतीच्या सोबत हवं असेल तर त्याच्यासाठी फक्त ही एक सेवा करा. मग हा बऱ्याच वेळा असं होतं की पती काम करतात पण आपण काम करू शकत नाही. एकतर बाळ लहान असतं, घराची सिच्युएशन अशी असते की बाहेर पडू शकत नाही, पण आपल्याला वाटतं की मीही चार पैसे कमवावे, मीही घराबाहेर पडावं, मीही पतीला मदत करावी, अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या मनात असतात, पण ठरवूनही त्या गोष्टी आपल्या कधी कधी साध्य होत नाही. मग जर तुम्ही घरी असाल, तुम्ही घरीच बसत असाल आणि तुम्हाला जर तुमच्या पतीला मदत करायची असेल, घरात काहीतरी मिळवून आणावं असं वाटत असेल, घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल, भरभरून घरात यश यावं असं वाटत असेल किंवा तुमच्या <coughs> घरामध्ये तुम्हाला सुख हवं असेल, घरात पैशांचा ओघ वाढता हवा असेल, तर त्याच्यासाठी तुम्ही ही एक सेवा सुरू करा. या सेवेने तुमच्या घरात सुख येईल, समाधान येईल, आनंद येईल. या सेवेने लक्ष्मीची प्राप्ती तुमच्या घराकडे होईल. या सेवेने तुमच्या घरात अखंड माता लक्ष्मी जी आहे ना ती प्रसन्न राहील. घरात प्राप्त असणारी जी लक्ष्मी आहे ती स्थिर होईल. तुमचे पती जे काम करत आहेत किंवा तुमचे पती जे कष्ट करत आहेत त्या कामात, त्या कष्टात त्यांचे नशीब त्यांना साथ देत जाईल. आता आपण जरी घराबाहेर पडू शकलो नाही तरी ही सेवा घरच्या घरी करा आणि ही सेवा करून तुमच्या पतीला तुम्ही यश मिळवून द्या. अत्यंत प्रभावी सेवा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, या उपायासाठी किंवा या सेवेसाठी तुम्हाला लागणारं जी दोन पुस्तकं आहेत ती म्हणजे एक नित्यसेवा घ्या किंवा व्यंकटेश स्तोत्र, दोघांपैकी कुठलंही ग्रंथ तुम्हाला लागेल.
कारण आपल्याला आपल्या पतीच्या कामात यश मिळवून देण्यासाठी जी सेवा करायची आहे ती सेवा आहे व्यंकटेश स्तोत्र. पुढेही काही सेवा सांगणार आहे, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. पहिली सेवा आहे व्यंकटेश स्तोत्राची. असं छोटंसं पुस्तक भेटतं, कुठेही मार्केटमध्ये भेटेल असं ग्रंथ, असं पुस्तक भेटलं तर ते तुम्ही घेऊन या. त्याची किंमतही तुम्हाला सांगते, फक्त 10 रुपये. नित्यसेवेचं पुस्तक असेल तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये दिलेलं आहे. हे 15 ओव्यांचं आहे आणि हे तुम्हाला जे व्यंकटेश स्तोत्र आहे हे प्रत्येक महिलेला दिवसातून 11 वेळा पठण करायचं आहे. कधीही करा, एक मांडी करा किंवा उठून बसून सकाळ दुपार संध्याकाळ कधीही करा, पण 11 वेळा फक्त 15 मिनिटं तुम्हाला लागतील. बघा, 15 मिनिटं 11 वेळा तुम्हाला याचं पठण करायचं आहे. प्रत्येक वेळी पठण करत असताना जेव्हा तुम्ही हा ग्रंथ हातात घ्याल तेव्हा फक्त माझ्या पतीच्या कामात त्याला यश मिळू द्या, जे काम हातात घेतलेलं आहे ते पूर्ण होऊ द्या, अडथळे दूर होऊ द्या अशी मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर या ज्या व्यंकटेश स्तोत्राच्या 15 ओव्या आहेत त्या तुम्हाला म्हणायला सुरुवात करायची आहे. असं तुम्हाला हे एक ग्रंथ म्हणजे हा एक <coughs> स्तोत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. आता हे किती दिवस करायचं तर कमीत कमी मी सांगते म्हणून तरी तुम्ही 41 दिवस करा. 41 दिवस रोज, फक्त मासिक धर्म आला तेव्हा स्किप करा, सुतक काळ आला तेव्हा सोडून द्या. त्याच्यानंतर रोज हा ग्रंथ घ्यायचा, देवघराच्या समोर बसायचं, उदबत्ती लावायची, दिवा लावायचा आणि हा ग्रंथ वाचायचा. पतीच्या कामात यश मिळण्यासाठी प्रार्थना करायची. 41 दिवसांच्या आत तुमच्या पतीच्या कामात येत असणारे अडथळे दूर होतील, संकट निघून जातील, सतत कामात जो त्रास होत होता तो कुठेतरी कमी होईल, जे काम हातात घेतलेलं आहे त्यात यशाची प्राप्ती होईल. व्यंकटेश स्तोत्राचं खरं तर काय महत्त्व सांगू तुम्हाला, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. या स्तोत्रासारखा, या ग्रंथासारखा दुसरा कुठलाच ग्रंथ नाही. हा अत्यंत पवित्र आणि अत्यंत पॉवरफुल आहे. खास करून पैशांच्या समस्या सोडवण्यासाठी, आर्थिक चणचणीतून मुक्तता मिळवण्यासाठी आणि यश मिळण्यासाठी या ग्रंथाचं पारायण हे विशेष महत्त्वाचं असतं. हे प्रत्येक महिलेने आपल्या पतीसाठी करायला सुरुवात करा. 41 दिवसांच्या आत तुमच्या पतीचे नशीब नाही बदलले तर तुम्ही मला सांगा. याच्यानंतरची दुसरी सेवा आहे, यूट्यूबला तुम्ही बघा, तेही ग्रंथ भेटतात. जर मार्केटमध्ये तुम्हाला भेटले तर तिथून तो ग्रंथ घ्या. अक्कलकोट स्तोत्र, अक्कलकोट स्तोत्र, अक्कलकोट स्तोत्र म्हणून एक ग्रंथ आहे. हा ग्रंथ प्रत्येक पत्नीला, प्रत्येक महिलेला संकल्प करून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीच्या समोर किंवा फोटो लावला असेल तर तिथे एक आसन टाकून बसायचं आहे, संकल्प करायचा आहे. जसं आपण सारामृताचा संकल्प करतो, गुरुचरित्राचा संकल्प करतो, त्याच पद्धतीने तुम्हाला अक्कलकोट स्तोत्राचा संकल्प करायचा आहे की मी 21 पारायणाची करेल, मी 41 पारायण करेल, जेवढी तुम्हाला करायची आहे तेवढी पारायण मी करेल, माझ्या पतीला फक्त यश द्या.
हे तुम्हाला म्हणून अक्कलकोट स्तोत्र जे आहे ते तुम्हाला दररोज म्हणायचं आहे. फक्त श्रवण केलं तरीही चालेल, पण लक्षात ठेवा <clears throat> ही सेवा करत असताना नॉनव्हेज ग्रहण करायचं नाही आहे, कुठल्याही प्रकारचं मांसाहार जे आहे ते तुम्हाला करायचं नाही आहे आणि हे करत असतानाही तुम्हाला मांसाहार जे आहे ते खायचं नाही आहे. बाकी काही नियम नाही, फक्त एवढेच नियम आहेत. याच्यानंतरची तिसरी सेवा बघा, तिसरी सेवा शेवटची सेवा सांगते, अत्यंत प्रभावी सेवा आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात, मुलांच्या आयुष्यात, पतीच्या आयुष्यात, तुमच्या घरात सगळीकडे तुम्हाला यश हवं आहे. लक्ष्मीने तुमच्या घरातून कधी जाऊच नाही असं तुम्हाला वाटत आहे, अखंड लक्ष्मी स्थिर व्हावी असं तुम्हाला वाटत आहे, तर त्याच्यासाठी ही तिसरी सेवा जी शुक्रवारपासून करायची आहे. आता व्यंकटेश स्तोत्राची सेवा आणि अक्कलकोट स्तोत्र हे तुम्ही कधीही पठण करू शकता, कुठल्याही दिवसापासून सुरू करू शकता. पण जी तिसरी सेवा तुम्हाला मी सांगत आहे ही लक्ष्मी प्राप्तीची खास सेवा आहे, ही शुक्रवारच्याच दिवसापासून सुरू करायची आहे. कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी तुमच्या देवघरात एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. देवघरात माता लक्ष्मी किंवा कुलदेवीचा टाक किंवा फोटो असेल तर हा फोटो असेल तर स्वच्छ पुसा, टाक असेल तर थोडं पाणी घालून त्याला जलाभिषेक घालून घ्या. या टाकाला किंवा फोटोला हळदी कुंकू अर्पण करा. त्याच्यानंतर एक हिरव्या रंगाचं कापड घेऊन, छोटंसं एक हिरव्या रंगाचं कापड घेऊन त्याच्यावरती ओटीचं साहित्य ठेवून माता लक्ष्मीची ओटी भरा, कुलदेवीची ओटी भरा. जी इच्छा असेल, पतीच्या कामात येणारे अडथळे जे काही असेल ते दूर होऊन त्याला यश मिळण्यासाठी कुलदेवीला प्रार्थना करा. आणि त्याच्यानंतर 7 लवंग घ्या. एक लवंग हातात घ्यायची, इच्छा व्यक्त करायची, पतीचं नाव घ्यायचं, महालक्ष्मी अष्टक म्हणायचं, कुलदेवीचं स्मरण करायचं आणि ही जी लवंग आहे ती माता लक्ष्मीच्या समोर किंवा कुलदेवीच्या समोर अर्पण करायची. अशा सातीच्या साती लवंग तुम्हाला अभिमंत्रित करत कुलदेवीच्या किंवा माता लक्ष्मीच्या समोर अर्पण करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या लवंग आहेत त्या एका पिवळ्या किंवा लाल रंगाच्या कापडामध्ये बांधून, म्हणजे त्याला घट्ट गाठ भरून या लवंगांची जी छोटीशी पोटली तयार होईल ही पतीच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा त्याच्या खिशात ठेवायची आहे. अखंड स्वरूपाने त्याला ठेवायला सांगा. कधी 6-7 महिन्यांनी, वर्षांनी वाटलं की आत्ता प्रभाव कमी होतोय त्यावेळेस फक्त त्या काढा, विसर्जित करा. त्याच्यानंतर पुढच्या कुठच्याही शुक्रवारी पुन्हा सेम हाच उपाय करा. शुक्रवारी करू शकता किंवा पौर्णिमेला केला तरीही चालेल. याने तुमच्या पतीचं बाधांपासूनही संरक्षण होईल, वाईट शक्तींपासूनही संरक्षण होईल आणि प्रत्येक कामात त्याला भरभरून यश मिळेल. लक्ष्मी प्रसन्न राहील, ज्यामुळे त्याच्याकडे माता लक्ष्मी जी आहे ती खेचली जाईल. नशीब बदलत जातील आणि आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. 3 सेवा सांगितलेल्या आहेत, अक्कलकोट स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र आणि त्याच्याबरोबर ही कुलदेवी माता लक्ष्मीची सेवा. तीनही शक्य आहे, तीनही करा किंवा कमीत कमी तिघांपैकी एक तरी आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.